नमस्कार, बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली येथील माऊली मित्रमंडळ आणि संलग्न मित्रमंडळांची. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग येथे 22 डिसेंबरला माऊली मित्रमंडळ, व्यापारी मित्रमंडळ, राजेंद्र मनोहर पेडणेकर मित्र व शालेय मित्रमंडळ, ओम नमो भगवते भालचंद्राय आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने कृष्णा यशवंत धाऊसकर, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस आणि विजय लाडू जाधव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा उपसंघटक यांचा सत्कार सोहळा झाला. यशवंत धाऊसकर यांचा सत्कार सुप्रसिद्ध कवी, गायक, संगीतकार महेश काणेकर यांच्या हस्ते तर सुनील सागवेकर आणि देऊ गवस यांच्या उपस्थितीत शाल आणि श्रीफळ देऊन झाला. तसेच विजय जाधव यांचा विवेक मनोहर यांच्या हस्ते किशोर सूर्यकांत चव्हाण जे ज्येष्ठ पत्रकार, मनोज खांबल यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी काँग्रेस पक्षाच्या विचारसरणीविषयी महेश काणेकर यांनी त्यांचे मत व्यक्त केले आणि दोडामार्ग तालुक्यात काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये भरघोस मतांनी विजयी करण्यासाठी नवीन ऊर्जा मिळावी म्हणून हा सन्मान सोहळा आपण दोडामार्गमध्ये आयोजित केला आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. तसेच मित्र पक्षाचे जिल्हा उपसंघटक यांचा सत्कार करताना महेश काणेकर यांनी सर्व पक्षाची आघाडी असल्याने आज आपण सर्व मंडळांच्या वतीने सामाजिक भावनेतून जाधव यांचा हा सन्मान केला आहे, असं सांगितलं. यावेळी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते सुद्धा उपस्थित होते. यावेळी सर्व मित्रमंडळांचे संस्थापक राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या मित्रमंडळांच्या सर्व सदस्य उपस्थित होते. उपस्थित सर्वांनी सत्कार मूर्तींना आणि वाटचालीला, त्यांच्या वाटचालीसाठी सुद्धा शुभेच्छा दिल्या. राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी स्वतःही व्यक्तिशः सर्वांना शुभेच्छा दिल्या.